नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. जय संविधान. होय, आज जय संविधान हा शब्द मी वापरतोय. जय संविधान यासाठी की संविधान वाचलं पाहिजे, संविधान जगलं पाहिजे हे लक्षात ठेवा. संविधान टिकलं पाहिजे, बदलाशिवाय टिकलं पाहिजे हेही लक्षात ठेवा. म्हणूनच आज तुम्हाला मी सांगणार आहे पहिल्या संविधान बदलाची गोष्ट. होय, पहिल्या संविधान बदलाची गोष्ट. 1950ला आपल्याकडं संविधान लागू झालं आणि या संविधान लागू झाल्यानंतर लगेचच नेहरूंना संविधान बदलाच्या इच्छा होऊ लागल्या. हो, लगेच, हो लगेच, अगदी लगेच. घडलं असं होतं की ऑर्गनायझर नावाचं एक नियतकालिक होतं जे उजव्या विचारसरणीचं, हिंदुत्वाच्या विचारसरणीचं आहे. या ऑर्गनायझरकडून काही लेख पाकिस्तानच्या भारतातल्या हस्तक्षेपाबद्दलच्या कारवायावर लिहितो. 48 गेलेलं होतं, स्वातंत्र्य मिळालेलं होतं, फाळणी झालेली होती आणि त्यानंतरही पाकिस्तान भारताच्या सीमेलगतच्या भूभागामध्ये मोठ्या प्रमाणावर हालचाली करत. आता या हालचालीवर ऑर्गनायझर लिहू लागलं होतं. ऑर्गनायझरच्या याच लेखांचा राग नेहरूंच्या मनामध्ये होता आणि हे लिहू नये अशी नेहरूंची इच्छा होती. म्हणून नेहरूंनी दिल्लीच्या मुख्य आयुक्तांच्या कडून 2 मार्च 1950 रोजी प्री सेन्सॉरशिप ऑर्डर काढली ऑर्गनायझरच्या विरोधात. म्हणजे इतर देशांच्या बाबत, खास करून पाकिस्तानच्या बाबत काही लिहायचं असेल तर ते सेन्सॉरशिप करून घ्यावी अशी ऑर्डर काढली. आता देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अशी ऑर्डर निघाल्यानंतर, म्हणजे अगदी 2 मार्च 1950ला अशी ऑर्डर दिल्लीच्या मुख्य आयुक्तांनी काढल्यानंतर 10 एप्रिल 1950ला, म्हणजे अगदीच महिन्याभरापेक्षा थोड्याशा जास्त कालावधीमध्ये या विरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील केलं गेलं की अशा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, सेन्सॉरशिपवर अशी बंधनं तुम्ही आणू शकत नाहीत, अशा अर्थाचं अपील केलं गेलं. 26 मे 1950ला म्हणजे लगेच सर्वोच्च न्यायालयाने याबाबत घोषणा करून टाकली, निर्णय दिला आणि सांगितलं की अशा स्वरूपाची प्री सेन्सॉरशिप लागू करता येणार नाही. नेहरू अस्वस्थ झाले. आपल्या धोरणांच्या विरोधात लिहिणाऱ्या माणसांच्या वरती बंधनं कशी आणावी हा प्रश्न नेहरूंच्या मनात पडत होता आणि नेहरूंनी सेन्सॉरशिपची प्रक्रिया सुरू करून टाकली. आता घटनेतच बदल करावा लागेल, संविधानात बदल करावा लागेल असं नेहरूंना वाटत होतं. एवढीच एक गोष्ट होती का? तर नाही, अजून काही गोष्टी होत्या. त्याच्यामध्ये पश्चिम बंगालमधल्या निर्वासितांच्या लोंढ्यांवरती लिहिलं जाऊ लागलं होतं. म्हणजे त्यावेळेसच्या पूर्व पाकिस्तानातून लोंढेंच्या लोंढे निर्वासितांचे पश्चिम बंगालमध्ये येत होते. आज आपण रोहिंग्यावर बोलतोय, त्यावेळेला पण येत होते आणि त्यावेळेलाही याच्या विरोधात आवाज उठवला जात होता, मीडियाच्या मधून लिहिलं जातो.
मद्रासमध्ये, चेन्नई आताच त्यावेळेसचं मद्रासमध्ये विरोधकांच्या हत्या होऊ लागल्या होत्या. जरा सांगून ठेवतो सगळ्यांना, या विरोधकांच्या हत्या म्हणजे काय भाजपच्या संघाच्या हत्या होत नव्हत्या, या कम्युनिस्टांच्या हत्या होत होत्या. आणि या कम्युनिस्टांच्या होत असलेल्या हत्यांच्या विरोधातही लोक लिहू लागली होती, बोलू लागली होती, मीडियामध्ये जोरदार टीका होऊ लागली होती. त्यामुळं यातही बदल करण्याची आवश्यकता नेहरूंना वाटत होती. या प्रसार माध्यमांचा गळा आवळला पाहिजे असं वाटत होतं, म्हणून नेहरूंनी एक नवी घटना दुरुस्ती आणण्याचं मनामध्ये घातलं. याच काळामध्ये नेहरूंच्या डोक्यात आणखी एक विचार होता आणि त्या विचारानुसार अनुसूचित जाती जमाती यांना श्रेणीबद्ध करणे, याच्या घोषणा करणे, यासाठीचे अधिकार केंद्राकडे न ठेवता राज्यांकडे द्यायचे, कारण बहुतांश राज्यांमध्ये काँग्रेसची सत्ता होती आणि ते द्यायचं असा विचार चालू होता. वेगळा आणि चांगला असा विचार त्या काळात नेहरू म्हणायचे. वेगळा आणि चांगला म्हणजे आपली मनमानी, मेरी मर्जी असा तो प्रकार होता. आणि हा वेगळा आणि चांगला विचार घेऊन नेहरू ही घटना दुरुस्ती करू पाहत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याच्याविषयी मनात प्रसन्नता नव्हती, ते याच्या विरोधात होते. 1950 पासून वेगवेगळ्या घटनांच्यासाठी नेहरूंना घटना बदलायची होती, म्हणून 1954ला ही घटना दुरुस्ती प्रस्तावित केली. 54च्या घटना दुरुस्तीच्या बाबतीत आहे, पण ही घटना दुरुस्ती चालत असतानाच गणेश वासुदेव माळवणकर, नाव लक्षात ठेवा, गणेश वासुदेव माळवणकर जे या भारताच्या पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष होते, त्यांनी या घटना दुरुस्तीला विरोध करणारं पत्र 15 मे 1951 सालीच, कारण त्या दिवशी ज्या दिवशी न्यायालयाने निर्णय दिला त्याच्यानंतर ती प्रोसेस सुरू झालेली होती, त्यांनी हे पत्र लिहिलं आणि सांगितलं की अशी घटना दुरुस्ती करू नका. म्हणजे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधात होते असं नाही आहे, त्यांचे गणेश वासुदेव माळवणकर नावाचे पहिल्या लोकसभेचे अध्यक्ष सुद्धा या घटना दुरुस्तीच्या विरोधामध्ये होते. त्यानंतर आचार्य कृपलानी, गांधीवादी नेते, म्हणजे मी इकडचे हिंदुत्ववादी वगैरे असलं काय म्हणत नाहीये, आचार्य कृपलानींच्या सारखे गांधीवादी नेते सुद्धा याच्या विरोधामध्ये होते आणि त्यांचाही विरोध होता. Jayaprakash Narayan, Shyamaprasad Mukherjee, HV Kamath, K K Bhattacharya यांनी देखील विरोध केलेला होता. अहो गंमत सांगतो, भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी सुद्धा याला विरोध केला होता. माहीत असू दे, तुम्हाला कळलं पाहिजे की राजेंद्र प्रसादांच्या मते 1954ला आपल्याकडं म्हणजे राज्यसभा अस्तित्वात आलेली आहे. राज्यसभा त्यावेळी अस्तित्वात नव्हती. एकच सभागृह असताना अशा स्वरूपाची, कारण राज्यसभा अस्तित्वात येईल अशी चर्चा सुरू होती, ती प्रोसेस सुरू होती, आवश्यकता आहे का असं सांगितलं, पण राजेंद्र प्रसाद यांचा विरोध पत्करून त्यांचा मोडीत काढून नेहरूंनी ही घटना दुरुस्ती घडवून आणली आणि बऱ्याच गोष्टीवरती नियंत्रण आणलं. खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीतला विरोध सुद्धा त्यांनी मोडीत काढला. बाबासाहेब म्हणायचे की या देशातल्या अनुसूचित जाती जमातीला, मागास असलेल्या भागाला मुख्य प्रवाहात घेतलं पाहिजे. बघा, नेहमी दावा केला जातो की कोण आहेत, कोण आहेत, कोण आहेत, नेहमी दावा केला जातो की याचा विरोध करणारे कोण आहेत, दलितांना विरोध करणारे कोण आहेत, जरा नीट समजून घ्या. मग मंडल हवं की कमंडल, मग भाजपला आणलं तर घटना दुरुस्ती बदलेल, असे दावे सातत्याने केले जातात. बाबासाहेबांना दलितांना मुख्य प्रवाहात आणायचं होतं, पण नेहरूंना या प्रवाहापासून दूर न्यायचं होतं. म्हणून तर नेहरूंनी ही घटना दुरुस्ती घडवून आणली आणि बाबासाहेबांच्या वरती आपला राग दाखवला. मित्र हो, हा राग इथेच संपत नाहीये, अजून पुढे जाणार आहे, वेळेची मर्यादा आहे, त्यामुळं पहिल्या दुर्घटना दुरुस्तीची गोष्ट सांगून मी थांबतो आणि अजून एक यातला इंटरेस्टिंग विषय मी तुम्हाला सांगणार आहेच आहे. पण लक्षात घ्या, काँग्रेस, गांधीवादी, समाजवादी सगळ्यांचा विरोध पत्करून नेहरूंनी पहिली घटना दुरुस्ती घडवून आणलेली होती. नमस्कार.